शेरलॉक होम्सच्या चातुर्यकथा. मूळ लेखक सर आर्थर कॉनन डॉईल. निवेदक प्राध्यापक Bhalaba Kelkar. अभिवाचन Sandeep Khare. कथेचं शीर्षक दोन स्त्रिया. ज्यांना शेरलॉक होम्सचा स्वभाव माहिती आहे, त्याची स्त्रियांबद्दलची मतं माहिती आहेत, त्यांना कथेचं शीर्षक वाचूनच जरा आश्चर्य वाटेल. होम्सच्या आयुष्यात आणि एकदम दोन स्त्रिया. होम्स त्याच्या मतापासून एकदम ढळला की काय? त्याच्या मनात स्त्रियांबद्दल काही नवीनच मतं निर्माण झाली की काय? का त्याला स्त्रियांबद्दल आकर्षण निर्माण झाले झाले तरी काय? होम्स तर नेहमी म्हणायचा, स्त्रियांवर कधीही विश्वास ठेवू नये. एखादी स्त्री असेल त्याच्याकडे एखादं गूढ प्रकरण घेऊन आली की तो कुठलंही आकर्षण न दाखवता थंडपणे एखाद्या यंत्राप्रमाणे तिची हकीकत ऐकून घ्यायचा आणि ती गेल्यावर मी कदाचित तिच्या स्वरूपाचं वर्णन केलं तर तो मिश्किलपणे हसायचा. पुढे पुढे तर अशी एखादी स्त्री अशील येऊन गेली की होम्स मला म्हणायचा, स्त्रिया हे तुझं क्षेत्र आहे, तुझं मत या प्रकरणाबद्दल प्रथम विचारलं पाहिजे. स्त्रियांबद्दलचं आकर्षण, प्रेम अशा भावनांना होम्सच्या मनात जीवनात थाराच नव्हता. किंबहुना त्याच्या म्हणण्याप्रमाणेच बघायचं झालं तर तो कुठल्याही भावनेपेक्षा तर्कशुद्ध विचार, बुद्धिवाद जास्त वरच्या दर्जाचा आहे असं मानत असे. म्हणून त्यांनी एखाद्या स्त्री अशिलांनी आणलेल्या प्रकरणात विशेष आस्था आणि उत्सुकता दाखवली तर ती केवळ त्या प्रकरणाच्या वैशिष्ट्यपूर्णतेबद्दल आणि त्यामुळे त्याच्या बुद्धीला मिळणाऱ्या आव्हानामुळे असं हे पुढे पुढे माझ्या लक्षात येऊ लागलं. तो एक मानवी बौद्धिक यंत्र आहे असा कधीकधी मला त्याच्या या भावनिक वृक्षतेमुळे भास होई. तो जीवनाकडे तशा गृहस्थी संसारी वृत्तीने कधी पाहतच नसे. पण पण याचा अर्थ असा मात्र नव्हे की त्याच्याजवळ मानवी कोमल भावना उरल्याच नव्हत्या. बुद्धिवादाच्या थंड सोसाट्यात त्याच्या मनाला मानवतेची कोवळी पालवी कधी फुटतच नव्हती असं नाही. सामाजिक जीवनाचं स्थैर्य, व्यवहाराच्या वृक्षपणात समाजाची टिकून राहिलेली जिव्हाळ्याची आणि परस्पर कोमल संबंधांची आर्द्रता ही केवळ स्त्रीमुळे आहे हे तो जाणत होता असं मला काही प्रसंगांवरून दिसून आलं. अनेक स्त्रियांची नाजूक गुढे त्याच्यासमोर उकलून सांगितली गेल्यावर त्याचे डोळे क्षणमात्र पाणावलेले मी पाहिलेत आणि म्हणूनच स्त्रियांच्या काही अतुलनीय गुणांना तो मानत असे.
Sample complete. Ready to continue?